शेतकरी सैनिकांच्या मागण्यांसाठी क्रांती दिनी आंदोलन, शेतकरी संघटना काढणार विधानभवनवर ट्रॅक्टर मोर्चा, रघुनाथदादा पाटील यांची घोषणा. नऊ ऑगस्ट क्रांती दिनी आयोजन. शेतकरी आणि सैनिकांच्या विविध मागण्यांसाठी, शेतकरी आत्महत्यांचा कलंक पुसण्यासाठी भारतीय जवान किसान पार्टी आणि शेतकरी संघटनेच्या वतीनं नऊ ऑगस्ट क्रांती दिनी पुणे विधानभवनवर ट्रॅक्टर मोर्चा काढणार असल्याची माहिती शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील आणि भारतीय जवान किसान पार्टीचे अध्यक्ष नारायण अंकुशे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी रघुनाथदादा म्हणाले, स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष झाली. शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या आणि सर्वसामान्यांच्या जीवावर राजकारण करून सत्तेचा उपभोग घेणारे अनेक राजकीय पक्षांनी घेतलेला आहे. आमदारांचे आणि खासदारांचे पगारवाढीचे, पेन्शनवाढीचे प्रश्न दोन मिनिटात सभागृहात सोडवले जात आहेत, पण सत्ताधारी विरोधकांना शेतकऱ्यांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि रोजगाराच्या प्रश्नावर बोलायला वेळ मिळत नाही. निवडणुका आल्या की यांना शेतकरी, सैनिक, वारकरी, लाडका भाऊ, लाडकी बहीण आठवते. जाती जातीत तेढ निर्माण करून सत्तेत जाण्याचा यांचा मनसुबा हाणून पाडण्याकरिता शेतकऱ्यांच्या दुधाला, ऊसाला, इतर पिकांना हमीभाव देण्यासाठी, विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण आणि युवकांना रोजगार देण्यासाठी, शहीदांना, सैनिकांना त्यांचा हक्क आणि सन्मान मिळवून देण्यासाठी आणि सर्वसामान्यांवर अन्याय करणाऱ्या या सरकारला हाणून पाडण्यासाठी सरकारच्या विरोधात पुणे विधान भवनावर भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढणार आहोत, असं पांडुरंग भोसले, विजय पाटील, गणपती चव्हाण, शिवाजी नानखील यांच्यासह शेतकरी संघटना आणि भारतीय जवान किसान पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज भारतीय जवान किसान पार्टीच्या वतीने आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि याचं कारण म्हणजे नऊ ऑगस्ट क्रांती दिनी पुण्यामध्ये महसूल आयुक्तांच्या समोर आम्ही ट्रॅक्टर, मोटारी, गाड्या, मोटरसायकली, जनावरं अशा सर्व आयुधानिशी एक प्रचंड मोठा मोर्चा काढणार आहोत. आणि या मोर्चामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच सैनिकांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न या सगळ्यासाठी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये किमान दहा हजार शेतकरी सामील होतील अशी अपेक्षा आहे. आणि या मोर्चाच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर आम्ही बेमुदत धरणे आंदोलन त्याच ठिकाणी सुरू करणार आहोत आणि हे धरणे आंदोलन हे बेमुदत चालू राहील. हे सरकारने याची दखल घ्यावी यासाठी आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. सरकारने जर दखल घेतली नाही तर बेमुदत धरणे आंदोलन आम्ही चालू ठेवणार आहोत, ही सरकारला इशारा आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.